आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार दोनशे तीनवर निरूपण पाहणार आहोत. वदे साक्षित्वे शिवानी नारायणी मिश्रित, नारायणी मिश्रित, नलगे काहीचाच पावे, जात भावे पेरित, जातो भावे पेरित, भांडार त्या दातियाचे मी कैसे ये ठाई, मी कैसे ये ठाई, सादावीत जातो तुका, येथे एका एकी तो, येथे एका एकी तो, नलगे काहीचाच पावे, जातो भावे पेरित, जातो भावे पेरित. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, वदे साक्षित्वे शिवानी नारायणे मिश्रित, नारायणे मिश्रित. कारण आज एकादश आहे. एकादश निमित्त या अभंगावर माझ्या जीवनामध्ये मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र अभंग अत्यंत गहन, अवघड असणारा अभंग आहे. कारण महाराज या अभंगामधून जे बोलतात ते अष्टावक्र जसं गीतेमध्ये बोलतात त्याप्रमाणे महाराजांनी या अभंगामध्ये त्यांची जी वाणी आहे किंवा त्या या अभंगाचा जो अर्थ आहे अत्यंत गहन आहे आणि अत्यंत सोपाही तुमच्या जीवनामध्ये आहे. जर तुम्ही, कारण ह्या अभंगाचा अर्थ तुमच्या जीवनामध्ये, शाब्दिक अर्थ तुमच्या जीवनामध्ये जाणून घेऊन तुमच्या जीवनाचं कल्याण होणार नाही. आधी मी या अभंगाचा सरळ शाब्दिक पहिल्या चरणाचा अर्थ सांगतो, कारण या अभंगामध्ये पहिल्या चरणाभोवतीच संपूर्ण अभंग फिरत आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला हे पहिलं चरण तुमच्या जीवनामध्ये कळालं तर संपूर्ण अभंगाचा अर्थ तुमच्या जीवनामध्ये कळतो. तुम्हाला बाकीच्या चरणाचं सविस्तर असं सांगण्याची तुमच्या जीवनामध्ये काही गरज नाही. महाराज म्हणतात, वजे वदे साक्षित्वे शिवानी नारायणी मिश्रित, नारायणी मिश्रित. आता त्याचा सरळ शाब्दिक अर्थ काय होतो तर महाराज म्हणतात की माझी वाणी नारायणाशी एकरूप झालेली आहे. आता बोलणारा आता मी मी म्हणजे तुकाराम आता माझ्या जीवनामध्ये मी राहिलेलो नाही, तरी तो जो बोलतो, माझ्या आतून जो बोलतो तो नारायणच माझ्या आतून माझ्या वाणीनं बोलण्याचं काम तो करीत आहे. म्हणून आता आता म्हणजे सावध व्हा म्हणतात. आता प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये लक्षपूर्वक ऐकावं ही महाराजाची विनंती आहे. कारण का तर महाराज म्हणतात आता माझ्या जीवनामध्ये मी बोलत नाही, कारण बोलणारा माझ्या आतून तो नारायण बोलत आहे आणि तो नारायण मिश्रित असा त्या नारायणाचा आधार घेऊन माझ्या जीवनामध्ये मी, कारण परमार्थ कसा असतो आपल्या जीवनामध्ये, आपण परमार्थ कसा असतो आणि आपल्या जीवनामध्ये परमार्थ कसा करतो त्याचं मी आज गूढ माझ्या जीवनामध्ये सांगणार आहे असं महाराज म्हणतात. हे कारण माझ्या जीवनामध्ये त्या नारायणाच्या साक्षीत्वाने, त्या नारायणाच्या मिश्रित बोलाने माझ्या जीवनामध्ये मी बोलत आहे असा सरळ सरळ शाब्दिक अर्थ होतो. मात्र आपल्या जीवनामध्ये आता म्हटलं की पहिल्या चरणामध्ये वदे साक्षीत्वेशी वाणी. आता वाणी म्हणजे काय, साक्षीत्वेशी म्हणजे काय, याचा अर्थ आपल्या जीवनामध्ये पाहावा लागेल. कारण आपल्या जीवनामध्ये हे ब्रह्माचे, कारण शास्त्राने चौदा प्रकार सांगितलेले आहेत. मी माझ्या व्हिडिओमध्ये संत मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंगामध्ये या चौदा ब्रह्माचं निरूपण मी स्पष्टीकरण माझ्या जीवनामध्ये केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये साक्षी ब्रह्म म्हणजे काय, तर साक्षीचा जो महाराजांनी सांगितलं साक्षीत्वे म्हणजे साक्षी ब्रह्म म्हणजे काय, कारण ब्रह्माच्या सत्तेला जो जाणतो त्याला साक्षी ब्रह्म असं म्हणतात. आता जी ब्रह्म चैतन्य प्रभुत्व कारण दाखविते किंवा अधिकार चालविते त्या ब्रह्मसत्तेला ज्ञान झाले असे म्हणतात. आता त्याला साक्षी ब्रह्म म्हणतात. साक्षी म्हणजे काय, या देहामध्ये राहून साक्षी भावाने जे साक्षीत्व म्हणजे आपण वेगळे राहून, कारण वेगळे राहून पाहणे, जसं एखादा आपल्या जीवनामध्ये वेगळं राहून एखादा वस्तू किंवा एखादा पदार्थ आपल्या जीवनामध्ये पाहतो, तसं आपल्या जीवनामध्ये चैतन्य जे आहे ते चैतन्य आपल्या जीवनामध्ये, कारण आपल्या आत जो आपला आत्माराम आहे त्या आत्माराम या साक्षीने आपल्या जीवनामध्ये या देहामध्ये जे घडामोडी होतात किंवा जे च आपल्या देहामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे काय करतं, फक्त आपण आपण काही करता करायचंच नाही, फक्त साक्षी भावानं आपल्या जीवनामध्ये बघत राहायचं. असं साक्षी भावानं आपल्या जीवनामध्ये ब बघत राहिलं की मग आपल्या जीवनामध्ये त्याला साक्षी ब्रह्म असं म्हणतात. आता ही साक्षी ब्रह्मची ही व्याख्या झाली. आता दुसरं महाराजांनी वाणी, वाणी म्हणजे अनुभव ब्रह्म. आता अनुभव ब्रह्म म्हणजे काय? जे वाचेने सांगता येत नाही, जे अनुभवाला येते तो अनुभव ब्रह्म होय. ब्रह्म हे तुमच्या जीवनामध्ये बोलण्याचा विषय नाही, प्रत्यक्ष अनुभव अनुभव घेण्याचा विषय आहे. आता ब्रह्माबद्दल आपल्या जीवनामध्ये शब्दानं त्याच्याबद्दल बोलताच येत नाही. शब्द ब्रह्माच्या ठिकाणी काही कामाचे नाहीत. पण प्राय प्राय म्हणजे काय, हा अनुभव शब्दाने वाचेने सांगता येतच नाही आपल्या जीवनामध्ये शब्द. पण दुसरा पर्यायही नाही या जगामध्ये. आपल्या जीवनामध्ये ब्रह्माचा अनुभव झालेला आहे, पण तो सांगायचाही झाला तर शब्दानंच सांगावा लागतो, त्याच्याशिवाय या जगामध्ये दुसरा पर्यायही नाही. म्हणून त्याला महाराज म्हणतात अनुभवदार. अनुभवदार म्हणजे आपल्या जीवनामध्ये जे अनुभव घेतलेला आहे, आपल्या जीवनामध्ये जो ब्रह्माचा अनुभव आलेला आहे तो अनुभव आता सांगता येत नाही, पण शब्दाशिवाय पर्याय नसल्यामुळे त्या शब्दानेच आपल्या जीवनामध्ये तो अनुभव सांगावा लागतो. शब्दाने ब्रह्माचा अनुभव सांगितल्यानंतर त्या ब्रह्माची आपल्या जीवनामध्ये म्हणजे कारण ते ब्रह्माचं अस्तित्व या पूर्ण जगावर आहे, कारण त्या शब्दामध्ये तुम्हाला त्याला मांडताच येत नाही. त्या ब्रह्माबद्दल शब्दाबद्दल बोललं तर त्याचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये राहत नाही, असं महाराज हे शास्त्र सांगतं. आता मी म्हटलं की आपल्या जीवनामध्ये कारण पहिलं चरण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्या जीवनामध्ये महाराजांनी जे सांगितलं पहिल्या चरणामध्ये, आणि ते पहिलं चरण जर आपल्या जीवनामध्ये कळालं तर आपल्याला पूर्ण अभंग आपल्या जीवनामध्ये कळतो. म्हणून वदे साक्षित्वेसी वाणी नारायणी मिश्रित. आता हे जे महाराजांनी वाक्य बोललेलं आहे आपल्या जीवनामध्ये अष्टावक्राचं, कारण अष्टावक्र गीतेमध्ये त्यांच्या जीवनामध्ये जे बोलतात जनक राजाला सांगतात, तसं महाराज या अभंगामधून बोलतात. कारण आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये तुम्ही सर्व शास्त्र, आता सर्व शास्त्राचा त्याग करा. तुम्हाला ज्ञान आहे आहे म्हणलं की तिथं तुमच्या जीवनामध्ये अहंकार आलेलाच आहे. सर्व ज्ञान तुमच्याकडं कसलंच ज्ञान नाही, असं म्हणून ज्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये स्वीकार करताल त्यावेळेसच हा बी अभंग तुमच्या जीवनामध्ये त्याचा अर्थ कळेल, नाहीतर तुमच्या जीवनामध्ये या अभंगाचा अर्थ अजिबात तुमच्या जीवनामध्ये कळणार नाही. म्हणून आधी प्रत्येक मनुष्यानं आपल्याकडे जे ज्ञान आहे त्याचं विसर्जन करा. मला काय येतं, मला काहीच येत नाही, असं जर तुमच्या जीवनामध्ये स्वीकार केला तरच तुम्हाला या हा जो महाराजाचा अभंग आहे तो तुमच्या जीवनामध्ये कळेल. नाही तर तुमच्या जीवनामध्ये हे जे सगुण भक्ती करणारे आहेत, निर्गुण निर्गुण भक्ती करणारे आहेत, किंवा आपले जे अष्टविधा किंवा आपल्या भक्तीच्या नऊ विधा जे प्रकार सांगितलेले आहेत त्या भक्तीनं तुमच्या जीवनामध्ये या अभंगाचा अर्थ तुमच्या जीवनामध्ये कळणार नाही आणि त्याचा कळून तुमच्या जीवनामध्ये काही उपयोगही होणार नाही. तुमचा अहंकार तुमच्या जीवनामध्ये वाढेल. तुम्हाला या अभंगाचा अर्थ तुमच्या जीवनामध्ये कळायचा असेल तर आधी तुमच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे तुम्ही स्वतः मला काही येत नाही, माझ्याकडं कसलंच ज्ञान नाही याचा आधी स्वीकार करा. कारण तुमच्या जीवनामध्ये कसं आहे, हे ज्ञान येतं म्हणल्यामुळं तुमचं क्रोध, अहंकार, तुमच्या जीवनामध्ये कठोरपणा आणि सगळ्या तुमच्या असंतोषाचा किडा तुमच्या आत सारखा तो तुम्हाला तोडीत आहे. असे सर्व विकारानं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भरलेला आहात. म्हणून आधी करा, तुमच्याकडे जे आहे त्याचा आधी तुमच्याकडे स्वीकार करा. तुम्ही आत तुमच्या जिम जे आहे त्याच्याकडं डोळे लावून तुमच्या जीवनामध्ये पहा, डोळे उघडे ठेवून तुमच्या आत पहा किंवा बाहेर पहा. तुम्हाला जे मिळालेलं आहे, तुम्हाला भगवंताने जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये आधी तृप्त व्हा. तुमच्याकडं क्रोध आहे, अहंकार आहे, मीपणा आहे, हे तुमच्या जीवनामध्ये ह्याला काढायचं, ह्याला अहंकाराला काढायचं, मनाला जिंकायचं, हे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मूर्खपणा तुमच्या जीवनामध्ये करू नका. फक्त साक्षीभावानं जे आहे त्याचा स्वीकार करा, त्याच्यामध्ये तृप्त व्हा. आणि आता तुमच्या जीवनामध्ये सत्य, सत्य म्हणजे तुमच्या जीवनामध्ये अमृतासारखं आहे. आता तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या देवामध्ये मुळं तुमच्या जीवनामध्ये रवायचे आहेत. जर तुम्हाला देवामध्ये तुमचे प्रत्येक मनुष्याला त्याचे मुळं रवावे असे वाटत असतील तर आधी आता आता मागचं सोडून द्या तुमच्या जीवनात, आता सत्याचा तुमच्या जीवनामध्ये स्वीकार करा. प्रामाणिकपणे तुमच्या जीवनामध्ये फक्त साक्षी भावाने तुमच्या जीवनामध्ये आत पहा. तुमच्या आत पाहिल्यानंतर जसं साक्षी काय होतंय ते साक्षी तुमच्या जीवनामध्ये पहा. तुमच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी तुमच्या जीवनामध्ये स्वतःला तुमच्या जीवनामध्ये साक्षीदार व्हा. साक्षीदार तुमच्या जीवनामध्ये समजा. तुम्ही स्वतःला तुमच्या जीवनामध्ये साक्षीदार समजिल्याशिवाय या विश्वामध्ये तुमची, कारण तुम्ही जे आहात तुमची तुमचे अस्तित्व स्थापित होणार नाही. तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी या सर्व गोटी गोष्टीचा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये स्वीकार करावा लागेल. आधी साक्षी व्हा, कारण हे सूत्रच महाराजांनी जे, कारण अष्टावक्रानं जे साक्षीचं सूत्र सांगितलेलं आहे तसं महाराजांनी इथं साक्षीचं सूत्र सांगितलेलं आहे. आता महाराजांनी कोणतं साक्षीचं सूत्र सांगितलं आहे तर महाराज सांगतात, न लगे काही चाच पावे जातो भावे पेरीत, जातो भावे पेरीत. कारण दुसऱ्या चरणामध्ये महाराजांनी उत्तर दिलेलं आहे, कारण त्याच्याला आपल्याला अर्थ दुसऱ्या चरणाचा पाहायचा आहे. जसं आता मी तुम्हाला ह्याच्यावर एक अजून तुम्हाला सोपं करण्यासाठी मी तुम्हाला थोडं उदाहरण देऊन सांगण्याचा प्रयत्न करतो. जसं मीठ आणि पाणी तुमच्या जीवनामध्ये भिन्न दिसतं, कारण महाराजांनी जो वदे साक्षीत्व वाणी, कारण त्यांच्या बोलण्यामध्ये भिन्नता दिसते. कारण महाराज म्हणतात की मी आता त्या नारायणामध्ये एकरूप झालेला आहे, आणि पुन्हा नारायण मिश्रित म्हणतात, म्हणजे नारायण मिश्रित माझ्या वाटत नारायण बी बोलतो, मी नारायण ही झालेला आहे. म्हणून हे तुम्हाला जी म्हटलं ना, ही कळण्यासाठी मी याच्यावर उदाहरण देतो. जसं पाणी आणि मीठ, मीठ आणि पाणी वेगळं दिसतं, पण पाण्यामध्ये मीठ टाकल्यानंतर त्या मिठाचा शोध घेतला तर मीठ तुमच्या जीवनामध्ये सापडतं का? अजिबात तुमच्या जीवनामध्ये मीठ तुम्हाला दि दिसतच नाही. दुसरं उदाहरण देतो, समुद्र आणि समुद्राची लाट. आता समुद्राची लाट समुद्राच्या बाहेर आल्यावर ती लाट म्हणते मी समुद्र नाही, मी लाट आहे. कारण तिनं स्वतःचं अस्तित्व बाहेर आल्यावर स्वीकार केला. जी ज्यावेळेस ती समुद्रात गेली त्यावेळेस मी म्हणते मी समुद्र आहे. मग तसं महाराजांनी इथं जे महाराज म्हणतात वदे साक्षीत्व साक्षीत्वे शिवानी नारायण मिश्रित, कारण महाराज नारायण बी आहो म्हणतात आणि मी जगद्गुरु तुकोबाराय मीही आहे, असं दोन जी भाव त्यांच्या जीवनामध्ये बोलतात. जशी लाट बाहेर आल्यावर मी आहे म्हणते, समुद्रात गेल्यावर मी समुद्र आहे म्हणते, तसं महाराज या देहाने त्यांच्या जीवनामध्ये बोलत असल्यामुळे बोलणारा तो आहे. कारण देह, कारण महाराज म्हणतात हा देह पंचमहाभूताचा आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये ते लाट, जशी लाट आणि समुद्र वेगळा नाही, तसं आता महाराज आणि देव त्यांच्या जीवनामध्ये वेगळे नाहीत, हेच महाराजाला पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. आता महाराजाला नलगे काही चाच पावे जातो भावे पेरीत, अत्यंत महत्त्वाचं चरण दुसरं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये आता काय पेरीत जातो, आपल्या जीवनामध्ये चाच पावे. आपण जे सगुण भक्ती करायची, निर्गुण भक्ती करायची, कोणती तरी म्हणजे सकाळा उठलं की पूजा करायची, हे काही तुमच्या जीवनामध्ये करण्याची गरज नाही. तुम्हाला मान म्हटलं की आता तुम्ही शास्त्राच्या मागं तुमच्या जीवनामध्ये जायचंच नाही. तुम्हाला नवविधा भक्ती नाही, सगुण भक्ती नाही, निर्गुण भक्ती नाही, ही चाच पडत बसण्याची तुमच्या जीवनामध्ये गरज नाही. ही तुमच्या जीवनामध्ये महाराज म्हणतात नलगे काही चाच पावे जातो भावे पेरीत. कारण कारण महाराज सांगतात की आता तुम्हाला तुम्हाला देवाची प्राप्ती करायची असेल तर फक्त देवाच्या ठिकाणी साक्षी भावानं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आत पाहत राहा. तुमच्या अंतकरणामध्ये साक्षी भाव एक निर्माण करा. मग तुमच्या जीवनामध्ये अहंकार आहे, क्रोध आहे, हे काय त्याला काढण्याचाही तुमच्या जीवनामध्ये विचार करू नका. हाच साक्षी भाव तुमच्या जीवनामध्ये, कारण महाराज म्हणतात हा साक्षी भाव माझ्या जीवनामध्ये मी पीरित चालत आहे. कारण का जातो भावे पीरित, कारण हा, हा जो साक्षी भाव आहे हेच परमार्थाचं खरं सार आहे. महाराजांनी परमार्थाचं सार सांगितलंय. आपल्या जीवनामध्ये परमार्थाचं सार आपल्या जीवनामध्ये कळायला तयार नाही आपल्याला, त्याच्यामुळं आपल्याला त्या नारायणाची भेट आपल्या जीवनामध्ये व्हायला तयार नाही. महाराज सांगतात हे परमार्थाचं सार आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये त्या नारायणाच्या आज्ञेप्रमाणे माझ्या जीवनामध्ये बोलत आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भांडार त्या दा दातियाचे मी कैसे ये ठाई, मी कैसे ये ठाई. महाराज सांगतात की या जगामध्ये सर्व ऐश्वर्य कुणाचं आहे? त्या भगवंताचं आहे. आपलं काही आहे का या जगामध्ये? आपलं काहीच नाही. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये विनाकारण माझं घर, माझा देह, माझी बायको, माझं माझं आपल्या जीवनामध्ये बोलत राहतो. महाराज सांगतात की माझ्या जीवनामध्ये माझं काहीच नाही. मी जे बोलतो माझा अधिकार नाही, कारण माझ्याकडे एवढं ज्ञान नाही. जसं मी माझ्या जीवनामध्ये वर्गातला ढ विद्यार्थी समजतो, मग माझ्याकडे ढ विद्यार्थी असताना मी दररोज एका अभंगावर बोलतो. मी माझ्या जीवनामध्ये मी बोलत नाही, माझ्या आतून तो भगवान तो माझ्या जीवनामध्ये बोलून घेतो. महाराज सांगतात मी ज्ञानी नाहीच, म्हणून ही ही सर्व जी सत्ता आहे या जगावर त्या दायित्व, कारण भांडार त्या दातियाचे म्हणजे त्या भगवंताचा ऐश्वर आहे, ती मी फक्त माझ्या जीवनामध्ये निमित्त आहे. इथं जे काही माझ्या जीवनामध्ये जे मी बोलतो, आपल्या जीवनामध्ये आपण जे बोलतो करतो, हे फक्त आपला अहंकार आहे. आपण फक्त निमित्त आहोत. कारण आपल्या जीवनामध्ये ह्या निमित्ताच्या व्यतिरिक्त आपल्या जीवनामध्ये काहीच नाही. कवडीचं ज्ञान आपल्याकडे नसताना आपण विनाकारण अहंकार म्हणतो. मला सगळी गीता पाठ आहे मला, ही पाठ आहे मला, ती पाठ आहे, तो अहंकारच आपल्या जीवनामध्ये आपली माती करतो असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात, साधावीत जातो तुका येथे एका एकी तो, येथे एका एकी तो. महाराज सांगतात की मी एकटाच या मृत्यू लोकामध्ये सर्व लोकांना परमार्थाविषयी सावध करीत आहे. महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये, कारण या जगामध्ये जेवढे लोक आहेत त्या लोकाला कळण्यासारखे त्यांच्या जीवनामध्ये अभंग लिहिलेले आहेत. त्या अभंगामधून, कारण तुमच्या जीवनामध्ये या मृत्यू लोकामधून तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंत स्वरूप किंवा त्या आत्मस्वरूपाची जर प्राप्ती करून घ्यायची असेल तर महाराज आपल्या जीवनामध्ये सावध करीत आहेत त्यांना या जगाची, कारण जगाच्या कल्याणासाठीच संत या जगामध्ये येत असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये या संताच्या शब्दावर विश्वास ठेवावा आणि आपल्या जीवनामध्ये, कारण अत्यंत सोपी भक्ती आहे साक्षी भाव तुमच्या जीवनामध्ये, कारण तुम्हाला कुठलं नियम नाही, विधी नाही, काही नाही, तुमच्या आत पाहत राहणे. आत तुमच्या पाहत गेल्यानंतर तुम्हाला सर्व तुमच्या जीवनामध्ये दिसतं. हे अत्यंत सूत्र महत्त्वाचं आहे असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.